हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि उद्या आहे वटपौर्णिमा आणि काही सण असला बायकांचा की बायका आदल्या दिवशी कुठे जातात हे तुम्हाला माहितीच असेल. तर मी आता चालली आहे पार्लरमध्ये, कारण मला थ्रेडिंग वगैरे करून घ्यायची आहे. बरेच दिवस झाले केली नाही आहे. खरं तर वहिनीकडे गेले होते, पण वेळ मिळाला नाही तिथे करायला, नाहीतर मी तिकडनंच येताना करून येत असते. तर आता जाऊन मी इथे सोसायटीत आहे मैत्रीण, तर तिच्याकडे चालली आहे. तर मी आधी पार्लरला जाऊन येते. उद्या वटपौर्णिमेची तयारी आदल्या दिवशीच करून घ्यावी लागेल, जेणेकरून उद्या काही गडबड व्हायला नको, कारण उद्या स्वयंपाक वगैरे सगळं असतं, तयारी असते, पूजा असते. तर आजच मी पूजा वगैरे पण घेऊन येईल. आणि आता आधी पार्लरला जाऊन येते, कारण रोनी शाळेत गेला आहे, हे ऑफिसला गेलेत, घरातली सगळी कामं आधी आवरून घेतलेली आहे, सगळं आवरून झालं आहे माझं. तर तिकडनं आल्यावर परत देवाची जी पूजेची भांडी आहे ती पण आजच क्लीन करून घेईल. तर संपूर्ण व्लॉग बघा शेवटपर्यंत आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. तर चला मी जाते आधी पार्लरला जाऊन येते, मग भेटू. पार्लरचं काम झालं आहे आणि आता रोनीचा टाईमही झाला आहे स्कूलमधून येण्याचा. तर आता लगेच त्याला घेऊन येते, खालच्या खाली त्याला घेते आणि मग घरी जाते.
पार्लरवरनं आल्यावर नंतर ना मी परस्पर तिकडच्या तिकडे रोनितला घ्यायला गेले. त्याची बस सध्या आता गेटच्या आत येत नाही, गेटच्या बाहेरच असते. तर मग त्याला आता रोज आणायला जावं लागायचं, नाही तर आहे ना खाली बिल्डिंगच्या एक्झॅक्ट खाली जायची तर अजिबात गरज पडायची नाही, पण आता त्याला न्यायला जावं लागतं. तर मी त्याला घ्यायला गेले होते आणि तिकडनं आल्यानंतर ना मग तो त्यानं त्याचं चेंज वगैरे केला, फ्रेश वगैरे झालं, त्याने जेवण वगैरे केलं. आणि त्याला मधला जो एका तासाचाच गॅप असतो 3 ते 4चा, तर खरं तर असं वाटतं की नको, हेक्टिक नको द्यायला मुलांना, पण अभ्यास करणंही गरजेचं तेवढंच आहे. आणि आताचा जो जेवढा अभ्यास आहे ना तेवढा घरी मुलं बसून करत नाही प्रॉपर. शाळेतनं आल्यावर तर अजिबात करत नाही, रोनीचं तरी असं आहे. म्हणून मग मी त्याला क्लास लावला होता. त्याला रीडिंग वगैरे करायला खूप आवडतो, तो रीडिंग वगैरे करतो, पण त्याला रायटिंग हा प्रकार अजिबात आवडत नाही, त्याला लिहायला आवडत नाही. म्हणून मग मी तेवढ्यासाठी त्याला क्लास लावून दिला होता की जेणेकरून तो तिथं रायटिंग तरी करेल बसून. तर 3 ते 4 त्याला वेळ मिळतो बऱ्यापैकी, तो अर्धा तासमध्ये फ्रेश होतो, खेळतो. आणि यामुळे एक पण आहे की त्याचं TV बघणं खूप कमी झालं आहे, मोबाईल जे बघणं होतं तेही खूप कमी झालं आहे. काय होतं, शाळेतनं आला की मग तो TV बघणार, TV बघत बघत बऱ्याच वेळ एक तास तो असाच ताट, त्याचा जो जेवणाचा ताट असतो तो धरून बसायचा. मग तो तेवढा वेळ त्याला TV बघण्यातच जायचा. खेळणं तो जरा कमीच झालं होतं त्याचं, तो असं बसून खेळत नव्हता. TV आणि मोबाईल एवढंच त्याचं होतं. तर म्हणून मग मी हा क्लास लावला. तर काय होतं मग तो जो एक तास असतो ना तो TV बघत नाही त्या एका तासामध्ये. आल्यावर तो फ्रेश वगैरे होतो. फ्रेश वगैरे झाल्यावर मग त्याचे जे खेळणे असतात बाहेर वगैरे असं तो बसत असतो किंवा त्याचं त्याचं काहीतरी गप्पा वगैरे मारून खेळत असतो. लहान मुलांचं असतंच ते, तर तो तसं खेळत असतो. तर TV बघणं मग तो टाळतो, TV बघत नाही, कारण आपल्याकडे एकच तास आहे आणि त्या एका तासामध्ये आपण खेळून घेतलं पाहिजे असं त्याचं असतं. म्हणून मग हेही एक बरं झालं आहे की TV कमी झाला आहे त्याचं बघणं. आणि आता तो क्लासला जात होता आणि क्लास तिथेच होता, फ्लोअरवरच आहे आमच्या इथे. तर मी तिथं त्याला काही गरज पडत नाही. मग हेही एक बरं आहे की सोडणं आणणं हे नाही आहे, तिथल्या तिथे क्लास असल्यामुळे तो आपापला जातो. आणि आज त्याला क्लासला ना स्कूटरने जायचं होतं की मी स्कूटरने जातो, पण त्याला म्हटलं तू स्कूटरने जाशील, आणणार कोणती स्कूटर? मग ती स्कूटर त्याने घरीच ठेवली. आणि वटपौर्णिमा आहे म्हटल्यावर जी काही तयारी असते, वटपौर्णिमा असो किंवा काहीही त्या आपले इंडियन फंक्शन असो किंवा काहीही असो, आपल्याला आदल्या दिवशी सगळी तयारी करून घ्यावीच लागते. आणि इथं ना देवाची सगळी जी भांडी होती रेग्युलर जी असतात ती घासली जातात. जो रोजचा पूजेचा जो तांब्या असतो ना तो रोज घासला जातो, रोजचा जो दिवा असतो तो क्लीन केला जातो. पण जे भांडे ठेवलेले असतात, ताट, हा जो माझ्याकडे पूजेचा जो ताट आहे ना तो असा रोजच्या उपयोगात येत नाही की वापरला जात नाही तो अजिबात. स्वच्छ जरी करून ठेवलेले असले, कारण ते असे वापरले जात नाही. ताट म्हणा, त्यातला जो पूर्ण सेट आहे ना तो असा वापरला जात नाही. आणि जरी तो ठेवताना मी आधी नेहमी स्वच्छ करून ठेवत असते, आता जरी मी तो क्लीन करून ठेवते, पूजा झाल्यानंतर सुद्धा तो पूर्ण भरलेला असतो. त्या ताटामधला जो दिवा असतो तो तुपाचा भरलेला असतो किंवा तो ताट असतो त्यात आपण पंचामृत ठेवत असतो, वाट्यांमध्ये प्रसाद ठेवत असतो, ते परत तेवढंच भरतं आणि परत ते ठेवण्याच्या आधी क्लीन करूनच ठेवावं लागत असतं. तर हे जे आहे माझं ते सगळं क्लीन करूनच ठेवलेलं होतं, पण ते ठेवून ठेवून सुद्धा ना त्याचं असं काळपटपणा त्याला येत असतो, ते असं छान दिसत नाही, म्हणून मग त्याला धुवूनच घ्यावं लागतं. तर इथं मी सगळे पितांबरी होती माझ्याकडे, तर त्या पितांबरीने मी सगळे भांडे घासून घेत असते.
घासून घेत होती. गंगाळ जी आहे, पूजेची जी गंगाळ आहे आणि पूजेचा जो तांब्या आहे, पूजेला रोज जो ताट लागतो ते मी नेहमी घासून घेत असते. पण जर रोज रोज वापरलं ना, म्हणजे मी नेहमी नाही घासत असत, 8 दिवसातनं एकदा ते क्लीन करून ठेवते. पण त्या 8 दिवसामध्ये ना त्याला खूप डाग पडून जातात पाण्याचे, सारखं पाणी लागून लागून तांब्याची भांडी ही पटकन खराब होत असतात. तर त्याला जरी 8 दिवसातनं एकदा घासून जरी घेतलं तरी ते खराब होतं आणि त्याला घासूनच घ्यावं लागत असतं. तर मग मी म्हटलं इथे जर आता संपूर्ण ताट वगैरे क्लीन करूनच घेते, तर जी सगळी पूजेची भांडी आहे तीही क्लीन करून घेते. आणि पितांबरीने एकदा मी त्याला ना भांड्यांना पहिले ओलं करून घेते थोडंसं, की ओलं झालं की पटकन त्याला पितांबरी लागते. ओलं करून घेतल्यानंतर ना हाताने फक्त त्याला मी सगळ्या भांड्यांना पितांबरी लावून घेते, की जे डाग डॉट वगैरे असतात, जे पक्के डाग झालेले असतात, डॉट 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 पाण्याचे जे पडलेले असतात, तर ते हलके होतात. म्हणून मग मी आधी फक्त पितांबरी लावून घेतली होती, त्यांना अजिबात घासलेलं नव्हतं, नुसतंच हाताने पूर्ण सगळ्या भांड्यांना पितांबरी लावून घेतली. आणि त्यानंतर मग मी आपली साधी घासणी येते, तारेची घासणी नाही, जी साधी घासणी येते काळ्या कलरची येते किंवा आपल्याकडे ते हिरव्या कलरचं स्क्रब येतं, त्याने जरी हलक्या हाताने जरी फिरून घेतलं तरी सगळी भांडी एकदम स्वच्छ निघतात, घासली जातात. मी आधी भैया पावडरही वापरत होती, पण ती भैया पावडर इथे ना कधी कधी मिळते, कधी कधी मिळत नाही. त्यानेही भांडी खूप छान स्वच्छ होतात. पितांबरीने होता, पण भैया पावडरने अजून जास्त क्लीन आणि छान पटकन डाग निघतात. तर इथं माझ्याकडे पितांबरी होती, तर मी तीच वापरून घेत होती. आणि पूर्ण हाताने सगळ्या भांड्यांना पितांबरी लावल्यानंतर मी स्क्रबरने त्याला घासून घेतलं होतं. आणि एकदा त्याला धुवून घेते, जे पितांबरी असते वरची ती पूर्ण धुतली जाते. आणि त्यानंतर मी परत एकदा त्याला लिक्विडने घासत असते, आपलं जे विम लिक्विड असतं त्याने पूर्ण घासून घेते. तर त्याला ना असे पांढरे डाग पडत नाही. नुसतेच जर आपण पितांबरीने घासले आणि धुवून घेतले तर त्याला ना पुसून घेतल्यानंतर किंवा धुतल्यानंतर सुद्धा ना असे पांढरे कुठे कुठे डाग दिसत असतात. म्हणून मग मी काय करते, पितांबरीनं घासल्यानंतर विम लिक्विडने घासूनच घेते, तर ते स्वच्छ आणि चमकतातही भांडे. तुम्ही एकदा करून बघा, मी तरी नेहमी असंच करत असते. तर हे पितांबरीने सगळे भांडे माझे घासले गेले होते. मी एक एक सगळे घेतले होते, कारण असंच एकदाच केव्हा तरी आवरलं जातं, जर ते ठेवलं तर अजिबात त्याकडं लक्ष नसतं. आणि हा ताट जो आहे ना, मी नेहमी असाच पूजेलाच वापरत असते. हरतालिका असली किंवा वटपौर्णिमा असली, बायकांचा जो सण असतो त्या त्या कार्यक्रमालाच मी हा ताट नेहमी काढत असते. एरवी तो माझा ताट असा ठेवलेलाच असतो पूजेचा, मी नेहमी त्याला अजिबात वापरत नाही.
आणि आज सगळे जेवढे पण दिवे होते ते सगळे मी धुवून घेत होती. तुळशीजवळचा, दाराजवळचा, देवाजवळचा आणि जे ठेवले होते ते सगळे मी धुवून घेत होती, इथं स्वच्छ करून घेत होती. आणि असंच काहीतरी असतं, सण असतो तेव्हाच असं काहीतरी आपण क्लिनिंग वगैरे करत असतो. आणि यानंतर मला सगळं पूजेचं सामानही घ्यायला जायचं आहे, म्हणून मग मी इथं पटपट पटपट सगळं आवरून घेत होते की सगळं आवरून क्लीन झाल्यानंतर मग मला पूजेचा सामानही घ्यायला जाता येईल. खरं तर माझं असं होतं की रोहित गेलाय क्लासला तर त्या 2 तासात 4 ते 6मध्ये सगळं आवरून घ्यायचं. पण मी प्रयत्न केला, पण असलं काम वगैरे असलं किंवा हे क्लिनिंग वगैरे असलं तर मग अजिबात ते लवकर होत नाही. आणि जवळजवळ हे सगळं क्लीन करून घ्यायला मला पाऊण तास गेला होता. कारण एक एक भांडं पितांबरीने घासून घेणं, त्याला लिक्विडने घासून घेणं, धुवून परत एक एक मी संपूर्ण पुसून घेतलं होतं, जेणेकरून डाग वगैरे पडायला नको. आणि पुसून घेतल्यानंतर मग तो जो ताट आहे तो रेडी करून ठेवून देईल की सकाळी सकाळी मग पुरणाचा वगैरे सगळा स्वयंपाक झाला तर मग काही गडबड होणार नाही. म्हणून मग ताट वगैरे जो काही असेल ते आत्ताच मांडणी करून ठेवेल ताटाची. तर इथं मी आता सगळे दिवे, सगळे ग्लास, तांब्या सगळं सगळं पुसून घेत होते. असंच सण वगैरे असला की मग बायकांना छान तयार वगैरे व्हायला आनंदही तेवढाच असतो. अशी छान नवीन साडी काढायची आणि तयारी वगैरे करायची, असाच काहीतरी दिवस असतो तेव्हाच आपण तयार होत असतो. एरवी आपण साधे सिंपल राहतो. तर यानंतर मला साडीही काढून घ्यायची आहे कपाटात ठेवलेली, की जेणेकरून कोणती साडी घालायची हे अजून ठरलेलं नव्हतं, तर तेही बघणार आहे. आणि मी साड्यांचा व्हिडिओही तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. माझ्याकडं कशा कशा आणि कोणत्या कोणत्या साड्या आहेत, मी आत्तापर्यंत कोणत्या साड्या घेतल्या त्याचाही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. आणि खूप काही ठरवलेलं आहे की असं करायचं तसं करायचं, माहीत नाही कितपत शक्य होईल किती होईल. आज मेहंदी काढण्याचा सुद्धा विचार आहे. शक्यतोवर ना मेहंदी काढायला अजिबात म्हणजे कोण असतो आणलेला, पण कधी काढायचा ना हेच सुचत नाही. तर आज विचार तरी आहे की मेहंदी वगैरे काढून घ्यायची, आदल्या दिवशी जी तयारी करता येईल ती करून घ्यायची. तर साडी वगैरे काढून ठेवायची. नंतर आंबे आणायचे पूजेसाठी, तर आंबे वगैरे पण आणायचे आहे, तेही घेऊन येईल. ओटीसाठी वेगळे आंबे आणावे लागतील आणि रसही करायचा आहे. पुरणपोळी आहे म्हटल्यावर रसही करावाच लागेल. म्हणजे हा शेवटचा, कदाचित शेवटचा रस असू शकतो. पावसामुळे आता आंबेही पाहिजे तसे छान येत नाहीये, तर आज रसही उद्या रसही करून घेईल आंब्याचा रस. आणि पूजेचं जे सामान असेल गजरा वगैरे तेही आणायचं आहे.
तर हे सगळं आवरून घेईल. आता ताट वगैरे तयार करून ठेवते, फक्त मांडणी करून घेते. आणि तिकडनं आल्यावर जर जमलं शक्यतो रात्री तर मग पूजा वगैरे मांडून ठेवेल, म्हणजे सकाळी फक्त ताट उचलला की जाता येईल. गहू वगैरे काढून ठेवावे लागतील, आंब्यांना दोरे वगैरे गुंडाळून जे जेवढं शक्य होईल ते आदल्या दिवशी करण्याचा प्रयत्न करेल. आता बघू कितपत शक्य होईल माहीत नाही. आणि इथं संपूर्ण ताट करून रेडी आहे. बघू शकता एकही डाग नाही, एकदम क्लीन आणि स्वच्छ झालेलं आहे.
देवाची सगळी भांडे वगैरे आवरून घेतली आहे आणि आता ना पूजेचा सामान घेऊन येते. सकाळी गेले असते पण सकाळी ना गडबड गडबड होईल सगळं स्वयंपाक वगैरे सगळं करायला. तर आत्ता जाऊन सगळी पूजा वगैरे घेऊन येते, जेणेकरून सकाळी निवांत आवरता येईल सगळं. तर आताच पूजा वगैरे घेऊन येते. भाजी पण आणायची आहे, आंबे आणायचे आहेत. तर बघू आता काय काय मिळतंय. तर जाऊन आधी ते घेऊन येते.
आणि बऱ्याच ठिकाणी मी गेले, 2-3 ठिकाणी, पण तिथं ना असे छोटे छोटे आंबेच नव्हते, फार मोठे मोठे होते. आणि ओटीत घालायचे 1 किलो आंब्यांमध्ये 1 किलो आंबे घ्यायचे म्हटले तर साधारण त्यात 4-5, 5 तरी बसलेच पाहिजे, 5-6 असं होतं, जेणेकरून 5 आंब्यांची ओटी भरता येईल. तर सगळीकडे मोठेच होते, मग इथे मला दिसले छोटे छोटे आंबे होते, तर त्यातनं मी निवडून निवडून जे छान असे चांगले होते ते आंबे मी इथं निवडून घेत होते.
हा आणि हा सेमच आहे का? मग हा पिवळा असं का?
नाही, माल सगळा एकच असतो.
अच्छा.
2 किलो.
हो.
आंबे घेऊन झाले होते आणि तिथं आंबे घेतल्यानंतर ना तिथं समोरच एक ताई बसलेल्या होत्या जे पूजेचं साहित्य विकतात. तर इथंच मी पूजेचं साहित्य घेणार होते आणि रस्त्यावर खूप गर्दी होती, सगळ्याच बायका पूजा घेण्यासाठी आलेल्या होत्या आणि अशी 2-4 दुकानं होती पूजेची, पण सगळीकडे गर्दी होतीच. तर इथं मी फुलं घेतली, पानं घेतली आणि ओटीमध्ये जी वस्तू घालतात बांगड्या, काळे मणी, टिकल्या असं जे सामान मिळतं ते घेतलं होतं ओटीमध्ये घालण्यासाठी असं. आणि वडाला गुंडाळण्यासाठी जो धागा मिळतो तो घेतला होता. आणि आता घेतल्यानंतर ना भाजी घेण्यासाठी आली होती. खरं मला भाजी घ्यायची नव्हती, पण टमॅटो नव्हते, तर टमॅटो जर घरात असले तर कोणतीही घरातली भाजी करता येते. आणि मटकी घेतली होती, रात्रीच्या भाजीसाठी घेतली मी ती मटकी, की घरी गेल्यावर काय करणार ना, उसळ वगैरे करून खाता येईल म्हणून मग मटकी घेतली होती. आणि भाजी घेऊन झाली होती. आणि इथं बाहेर ना खूप छान अशी गुलाबाची फुलं होती, तर तीही मी घेतली.
दूध घेऊन आले, दूध लागतच असतं नेहमी. आणि मला ना खूप छान अशी फुलं मिळाली गुलाबाची. आमच्या इथे नेहमी मिळत असतात हे फुलं, तर घेऊन आली. 1 2 3 4 5 6 7 फुलं आहेत हे. 20 रुपयात मला 7 फुलं मिळाली आहेत. आणि मटकी घेऊन आली, आत्ताच्या भाजीसाठी आणली खरं तर. आणि फुलं आणली आहेत, फुलं, विड्याची पानं, दोरा आणि खारी हळद ओटीत घालायलाही लागतं हे, तर मग ते पण आणलं. परत विड्याची पानं आणली आणि बाकीची फुलं आहेत. तर एवढंच सामान आणलंय मी, फार जास्त काही आणलं नाही. आणि आंबे आणले, वटपौर्णिमा आहेत आणि आंबे लागतातच, आंबे आणले. सगळी तयारी तर झाली,
सगळी तयारी तर आत्ताच करून ठेवते, म्हणजे उद्या गडबड नको व्हायला. इथे ना आता रात्रीच्या स्वयंपाकाला लागले होते, पूजा वगैरे सगळं घेऊन आले होते. आणि त्यानंतर मग रात्रीचा स्वयंपाक करायचा. मी मटकी घेऊन आले होते, पण नंतर रोणी शाळेतनं 3 वाजता आला होता आणि त्यानंतर तो आल्यावर थोडंसं जेवतो, भाजीपोळी खातो आणि त्यानंतर ना मग त्याला अजिबात असं भूक नसते की काहीतरी खाल्लं पाहिजे भाजीपोळी. मग तो जेवायला ना अजिबात तयार नसतो. त्याला रात्री मग 10 वाजता भूक लागते. मग आणि मी प्रेफर करते की 8 वाजेपर्यंत त्याचं जेवण झालं पाहिजे, असा माझा प्रयत्न असतो की जेणेकरून 9पर्यंत मग बेडरूममध्ये मी त्याला घेऊन जाते आणि 9:30पर्यंत गप्पा मारत मारत तो झोपतो. त्याला सकाळी 6:30ला उठायचं असतं आणि सकाळी उठायचं आहे म्हटल्यावर रात्री लवकर झोपणं गरजेचं आहे की झोप पूर्ण झाली पाहिजे. म्हणून मग मी त्याला, आणि जर त्याला रात्री भूक लागली तर मग तो 10, 10:30ला ब्रश वगैरे झाल्यानंतर मग तो काहीतरी खायला मागत असतो आणि त्यावेळेला खायला मग मला असं की परत ब्रश करा, मग ते नको म्हणून मग मी त्याला विचारलं की पोहे खाशील का, मग तो लगेच तयार झाला की मी पोहे खातो, म्हणून मग मी इथे पोहे बनवून घेत होती.
जी मटकी आहे ती दुसऱ्या दिवशी त्याला टिफिनला देता येईल, कारण दुसऱ्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक राहीलच, तर मग सकाळी सकाळी त्याला ती मटकी बनवून देईल. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि उद्याचा व्लॉग बघायलाही विसरू नका वटपौर्णिमेचा. मी कोणती साडी घालणार आहे आणि कशी तयारी करणार आहे हे अजून मलाही स्वतःला माहीत नाही आहे, तर तुम्ही पुढचा व्लॉग बघायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सगळ्यांना बाय.